हॅलो, नमस्ते सर्वांना. सगळ्यात अगोदर आजपासून सुरू होणाऱ्या ह्या पवित्र श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना हा अनेक व्रतवैकल्ये आणि सणवारांनी भरलेला महिना असतो. हा देवादिकांचा महिना मानला जातो आणि ह्या साहजिकच आहे व्रतवैकल्य करतो, त्यामुळे आपण सगळेच ह्या महिन्यामध्ये नॉनव्हेज खाणं बंद केलेलं असतं. पण ह्यामागे एक सायंटिफिक रिझन आहे, त्यामुळे मी खरं तर नॉनव्हेज खाणं पूर्ण महिनाभर बंद करते. ह्या महिन्यामध्ये आपलं अग्निमांद्य झालेलं असतं, म्हणजेच आपली पचनशक्ती कमी झालेली असते आणि मांसाहार हा जड असतो आणि तो व्यवस्थित पचन होत नाही. त्यामुळे मग आम्ही म्हणजे मी आणि माझी फॅमिली एवढे कट्टर नॉनव्हेज खाणारे असूनही ह्या महिन्यामध्ये पूर्णपणे पोटाला आराम देतो. तर चला, ह्या महिन्यामध्ये मी ज्या सर्व उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपीज शेअर करणार आहे त्यासाठी चॅनलला सर्वांनी कनेक्टेड राहा.